नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे 1 किलो गाजराचा हलवा. तर हा हलवा खूप जास्त दिवस टिकणार आहे, साधारणतः 1 महिना तुम्ही खाऊ शकाल असा हा हलवा आहे आणि अगदी बिना दुधाचा बिना खव्याचा हा हलवा आहे. तर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरून अगदी खव्याची चव या हलव्याला येते, म्हणजे खवा टाकून जसा हलवा होतो त्याच पद्धतीने हा हलवा तयार होणार आहे. चला सुरुवात करूया. सुरुवातीला गाजर निवडत असताना थोडेसे असे जाड बुडाचे गाजर निवडावे, जेणेकरून खीस करण्यासाठी उपयोगी जातं. तर सुरुवातीला गाजर आपले व्यवस्थित बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, त्याला बऱ्याच वेळास माती वगैरे लागलेली असते. त्यानंतर अशा प्रकारे अगदी अलगद हाताने वरवरचं आपल्याला यावरची सालं काढून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळेस त्याला माती आणि इतर कचरा वगैरे लागल्यामुळं आपण ज्यावेळेस असाच गाजर खिसला तर तो हलवा खाण्यासाठी थोडासा कचकच लागू शकतो. त्यामुळं हलव्यावरची अलगद हाताने किंवा अगदी वरवरची सालं काढून अशा प्रकारे जसं तुम्ही खोबर खिसून घेता त्याच पद्धतीने हा हलवा तयार करण्यासाठी आपल्याला गाजर जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. तर त्याच्या शेवटचं थोडंसं बूड कट करून घेऊन अशा प्रकारे मी हे तुम्हाला इकडे दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे हा खीस लांब लांब असला की मग गाजराचा हलवा दिसायलाही खूप छान दिसतो. तर याच पद्धतीने जे काही 1 किलो गाजर होते त्याचा मी अशा प्रकारे खीस करून घेतलेला आहे. तर चला गाजराचा हलवा बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला एक मोठी जाड बुडाची कढई किंवा पातेलं वापरा. यामध्ये साधारणतः 200 ग्राम आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तर 1 किलो गाजराच्या हलवा करता 200 ग्राम तूप आपल्याला इकडे लागतं. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला जो खीस आपण तयार करून घेतला आहे तो ॲड करायचा आहे. तर कढई माझी मोठी असल्यामुळं एकत्र मी हे भाजणार आहे. जर का तुमची कढई छोटी असेल तर 1 ते 2 टप्प्यामध्ये तुम्ही गाजराचा खीस जो आहे तो भाजून घ्यावा. तेलामध्ये हा खीस कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून हलवा खूप जास्त दिवस टिकतो आणि अगदी खायला छान लागतो. तर अशा प्रकारे आता आपण हा जो खीस आहे तो एका चमच्याच्या साहाय्याने असं उलट पालट करत तुपामध्ये मिक्स करून हा जो गाजराचा खीस आहे तो आपण तुपामध्ये भाजून घेणार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही गाजर भाजत असता त्यावेळेस गॅस मीडियम टू लो ठेवायचा आणि त्यानंतर हा खीस भाजून घ्या. तर साजूक तुपामुळं याचा एक खूप छान एक सुवास दरवळायला लागतो ज्यावेळेस हा खीस पूर्णपणे भाजला जातो. आणि तुम्हाला डिफरन्स पण कळून येईल की सुरुवातीला या गाजराच्या खिसाचा कलर वेगळा दिसेल आणि ज्यावेळेस तो पूर्णपणे भाजून तयार होईल तर त्यावेळेस त्याचा कलर पूर्णपणे चेंज होतो. तर नेहमी गाजराचा हलवा बनवत असताना गाजर कुठल्या प्रकारचे घ्यावे, एक केशरी रंगाचा किंवा पिवळसर रंगाचा गाजर येतो आणि एक हा सीजनल गाजर असतो तो थोडासा गुलाबी रंगाचा असतो. तर हा गाजर नेहमी वापरावा. तो केशरी आणि जो पिवळसर कलरचा गाजर असतो तो हलव्याकरता बिलकुल वापरू नका, नाहीतर त्याची चव खूप वेगळी येते. आता तुम्हाला डिफरन्स दिसत असेल की सुरुवातीला अगदीच असा पिंकिश कलर होता आणि मग भाजल्यानंतर थोडासा डार्क कलर इकडे आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हा खीस साधारणतः 8 ते 9 मिनटं भाजून घ्यावा लागतो, अगदी मीडियम टू लो गॅसवर. खीस तुम्ही जेवढा छान तुपामध्ये भाजाल तेवढा छान हा हलवा होणार आहे आणि खाण्यासाठी खूप रुचकर लागणार आहे. तर आता आपण हलवासाठी जे आपण खीस भाजून घेतलेला आहे तर यामध्ये आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते ॲड करायचे आहेत. याच मी काजू, बदाम आणि थोडेसे मनुके वापरलेत. आवडत असेल तर हा सगळा सुकामेवा तुम्ही साजूक तुपामध्ये तळून घेऊन सुद्धा वापरू शकता, पण अगदी साजूक तुपामध्ये आपण हा हलवा किंवा जो खीस आहे तो भाजत असल्यामुळं ड्रायफ्रूट्स टाकून अजून एक साधारणतः 2 ते 3 मिनटं परत मी परतून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडतच असेल तर यामध्ये चारोळीचं बी सुद्धा तुम्ही ॲड करू शकता आणि आवडेल तो सुकामेवा तुम्ही हलव्यामध्ये ॲड करू शकता. तो मग साजूक तुपामध्ये तळून घेतला तरी चालेल किंवा डायरेक्ट असं ॲड केलं तरी चालेल. आता तुम्हाला मी इकडे दाखवणार आहे की इकडे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. जवळपास आपण इकडे 500 ग्राम साखर वापरतोय. 1 किलो गाजराच्या हलवाकरता 500 ग्राम साखर इनफ गोड हलवा होतो. जर खूपच जास्त गोड खात असाल तर साधारणतः 600 ते 750 ग्रामपर्यंत तुम्ही साखर वापरू शकता. तर आता आपण इकडे फक्त अर्धा किलो साखरेचा वापर केलेला आहे. तर 500 ग्राम पूर्ण साखर ही मी या 1 किलोच्या गाजराच्या किसामध्ये ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे आता व्यवस्थित साखर मिक्स करून घ्या. आणि अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला इकडे सांगणार आहे, जेणेकरून तुमचा हलवा मिळून येईल किंवा आळून येईल असा आणि मस्तपैकी या हलव्यामध्ये एक प्रकारची बाइंडिंग येईल. हलवा खाण्यासाठी खूप छान लागेल असा एक इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे. तर इथं तो जो इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे दूध पावडर. तर इथे माझ्याकडे 10 ग्रामचं हे दूध पावडरचं पॅकेट आहे. तर हे पूर्णपणे पॅकेट जे आहे अगदी 10 रुपयाचं पॅकेट असतं, ते पूर्णपणे काढून घेऊन मी अशा प्रकारे डायरेक्ट आपल्याला हे दूध पावडर मिक्स करायचं आहे. तर यामध्ये पाणी किंवा दूध वगैरे ॲड न करता डायरेक्ट जी सुकी पावडर आहे ती तुम्हाला या हलव्यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जेणेकरून तुम्हाला जर तुमच्याकडे खवा नसेल तर खवा ॲड न करता हा जर तुम्ही इन्ग्रेडियंट्स किंवा हा जो पदार्थ ॲड केला तर अगदी खव्याच्या हलव्याची जी चव येते ती चव या इन्ग्रेडियंट्समुळं या हलव्याची येणार आहे. तर आता सुरुवातीला तुम्हाला या हलव्यामध्ये पाणी सुटलेलं दिसेल, जे की साखरेचं ते पाणी होतं आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हा असाच शिजवून घ्यायचा आहे. तर यावर लीड वगैरे लावू नका. जर तुम्ही त्याला लीड लावलं की त्याला घाम फुटतो आणि त्या घामाचं पाणी या हलव्यामध्ये जाऊन तुमचा हलवा खूप जास्त टिकत नाही. तर त्याकरता असंच ओपनली आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, आता तुम्हाला सुरुवातीला हा हलवा खूप पातळ वाटत असेल, पण हळूहळू जसा जसा तो घट्ट होत जाईल त्या पद्धतीने त्याला कंटिन्युअसली हलवत जा, जेणेकरून ते खाली बुडाला चिटकणार नाही. तर अशा प्रकारे आपला हलवा जो आहे तो तयार होत आहे. तर साखर टाकल्यानंतर सुद्धा पूर्ण पाणी आटेपर्यंत हा हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बरेच जण यामध्ये दूध टाकून हा हलवा शिजवून घेतात, तर तो हलवा साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला संपवावा लागतो. जर का तुम्ही या पद्धतीने हलवा बनवला तर कमीत कमी 1 महिना फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही लागेल त्यावेळेला हलवा डब्यातून काढायचा आणि रूम टेम्परेचरवर आल्यानंतर सर्व करायचा. तर हा 1 महिन्यापर्यंत तुम्ही हलवा खाऊ शकता. खूप अप्रतिम चवीचा हा हलवा तयार झालेला आहे. तर सगळं पाणी आटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि गरमागरम हलवा मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवणार आहे. तर आता सगळ्यात शेवटी जर आवडतच असेल तर यावर तुम्ही वेलची पूड ॲड करून हलवा मिक्स करू शकता, पण वेलची पूड मी इकडे स्किप केलेली आहे कारण तो मला आवडत नाही या हलव्यामध्ये. तर अशा प्रकारे आपला जो गाजराचा हलवा आहे तो गरमागरम मी बाउलमध्ये सर्व केलेला आहे. हवं तर तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून सुद्धा सर्व केला तरी हा छान लागतो. यावर गार्निशिंग करता फक्त थोडासा काजू वापरला आहे किंवा काजू तुकडा वापरलेला आहे. तर हा आपला 1 किलोचा बिना दुधाचा बिना खव्याचा गाजराचा हलवा तयार आहे. नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर रेसिपी आवडलीच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.